देशभरात लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. याच पार्श्वभूमीवर सातपूर पोलिसांनी सातपूर परिसरातील स्वारबाबानगर, सातपूर राजवाडा, निगळ गल्ली, सातपूर गाव, मस्जिद तसेच महादेववाडी आदी परिसरात रूट मार्च काढला. आज दिनांक 6 एप्रिल रोजी सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे, उपनिरीक्षक विश्वास पाटील, गुन्हे शोध पथकातील रोहित गांगुर्डे, विलास गीते तसेच CRPF कर्मचारी, RPFचे जवान, डीजे कर्मचारी असे एकूण 85 कर्मचारी व 8 अधिकारी या रूट मार्चमध्ये सामील होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
आगामी सण उत्सव आणि चालू असलेले सध्या जे आचारसंहिता चालू आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने, तर या पार्श्वभूमीवर आपण सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी, RCPचे अधिकारी कर्मचारी, QRTचे कर्मचारी आणि CISFचे जी कंपनी आली आहे त्यांचे अधिकारी आणि कर्मचारी असे एकूण मिळून 85 कर्मचारी आणि 8 अधिकाऱ्यांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला आणि सातपूर हद्दीमध्ये आपण आज हा रूट मार्च घेतलेला आहे.
कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा म्हणून आपण नागरिकांना काय आवाहन करणार सर?
बरोबर आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी आपण नागरिकांना त्यांच्या जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर शासनाने त्यांना 112 हा संपर्क क्रमांक उपलब्ध करून दिलेला आहे. त्या क्रमांकावर आपण डायल करावा, संपर्क साधावा. 10 मिनिटाच्या आतमध्ये पोलीस त्या ठिकाणी येतात आणि जी काही समस्या असेल त्याचं निराकरण संवैधानिक मार्गाने केलं जातं.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.